Pimpalgaon Baswant येथील चिंचखेड चौफुलीजवळ भंडारी संकुलाच्या शेजारी यश इलेक्ट्रिक बाईक व रिपाई निफाड तालुका संपर्क कार्यालयाचा शुभारंभ आमदार दिलीपराव बनकर आणि प्रतिजेजुरी पाचोरे वणी येथील योगेश महाराज गवारे यांच्या शुभहस्ते शनिवारी करण्यात आलाय. दिवसेंदिवस इलेक्ट्रॉनिक बाईकची वाढत असलेली मागणी लक्षात घेता साईकृपा व्हेजिटेबल्सचे संचालक आणि रिपाईचे निफाड तालुका अध्यक्ष विनोद शिंदे यांनी या भव्य शोरूमची सुरुवात चिंचखेड चौफुली जवळ केली आहे. यश इलेक्ट्रिक बाईक व रिपाई कार्यालयाच्या शुभारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते दिलीपराव मोरे, भाजपचे सतीश मोरे, नंदुशेठ गांगुर्डे, सुनील गांगुर्डे, किरण लभडे, राजेंद्र साळवे, गुड्डू सय्यद, केशव बनकर, अशोक गांगुर्डे, नितीन खडताळे, अर्चना दरगुडे, विनोद गायकवाड, संतोष टाकाटे, योगेश गांगुर्डे, कविता पाटील, सचिव संजय लोंढे, रफिक सय्यद, युनुस शाह उपस्थित होते. यश इलेक्ट्रिक बाईकचा शुभारंभ योगेश महाराज गवारे तर रिपाई संपर्क कार्यालयाचा शुभारंभ आमदार दिलीपराव बनकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. NKE bike या प्रसिद्ध कंपनीच्या इलेक्ट्रिक बाईक प्रामुख्यानं या शोरूममध्ये विक्रीसाठी असून एकदा बाईक चार्जिंग केल्यानंतर तब्बल 100 किलोमीटरपर्यंत ही बाईक चालते. यामुळे पेट्रोलचा खर्च वाचणार असून प्रत्येकानं ही इलेक्ट्रिक बाईक घ्यावी असं आवाहन संचालक विनोद शिंदे यांनी यावेळी केलंय. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा देखील दिल्याचं बघायला मिळालं.
यश इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी Republican party of India Athawale गट निफाड तालुका संपर्क कार्यालय त्यासाठी उद्घाटनासाठी आलेले खास करून या ठिकाणी प्रतिजेजुरीचे योगेश महाराज गवारे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी दिलीप नाना, नंदुशेठ गांगुर्डे, त्याचप्रमाणे सुनील शेठ, ज्युनियर सोमनाथ तात्या, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे आमचे सतीश भाऊ, या ठिकाणी किरणजी लबडे, उपस्थित असणारे खडताळे परिवार सर्वच, या ठिकाणी गुड्डूभाई आणि ज्यांनी हे सुरू केलं असा आमचा लाडका कार्यकर्ता प्रदीप नाना विनोदजी शिंदे, कालच त्याची भेट झाली, आम्हाला कार्यक्रम पण त्या ठिकाणी माहिती नव्हता, पत्रिका छापून टाकल्या आणि आम्ही बाहेर असल्यानंतर आलो नाही तर कारण नसताना समज गैरसमज त्या ठिकाणी होतो. काल राजाभाऊलाच मी सांगितलं की राजाभाऊ आपल्या बादशाला जरा समजून सांगा, कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला पाहिजे, निश्चित त्या कार्यक्रमाला पण हजर राहिलं पाहिजे. एक चांगलं काम त्यांनी खूप तरुण वयामध्ये, कारण राजाभाऊंनी खूप चांगलं काम करत असताना राजाभाऊचा भाचाच आहेत, आडत व्यवसायामध्ये पण एक चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि एक समाजकारण म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महेंद्र साळवे गेल्यानंतर त्याच्यावर जबाबदारी त्या ठिकाणी दिली. ती चांगल्या पद्धतीने ती सुद्धा जबाबदारी पार पाडत असताना विनोद, आता वातावरण ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये चांगलं राहिलेलं नाहीत. सर्वच जे आपले कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांना सुद्धा माझी प्रदीप नाना 2 मिनटं, प्रदीप नाना माझी हात जोडून विनंती आहे का परिस्थिती दिवसेंदिवस राज्यातली वाईट होत चालली. सर्व कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपण काळजी घेतली पाहिजे, चांगल्या विचाराचे माणसं जवळ त्या ठिकाणी घेतले पाहिजे. निश्चित कारण नसताना आता इथं ॲडव्होकेट ताई पण आलेले आहेत, कारण कोणी एखादा माणूस त्या ठिकाणी चूक करतो आणि त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला, पक्षाला, नेत्यांना त्या ठिकाणी होतो. अशी परिस्थिती भविष्यामध्ये कोणालाही होणार नाही आपल्या माध्यमातून, ती काळजी आपण सर्वांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आपल्या या कार्यक्रमाला बनकर परिवाराच्या वतीने, निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे तो यश इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी सुरू केलेले आहेत, या गाड्यांचा सुद्धा चांगला सेल होऊन या परिसरातील पिंपळगाव परिसर असेल किंवा 3 तालुक्याचे लोक या ठिकाणी येतात, निफाड तालुका, दिंडोरी तालुका, चांदवड तालुक्यातले पण मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी, त्यांना पण त्या ठिकाणी फायदा होईल. आणि पक्षाच्या माध्यमातून जी जबाबदारी दिली असेल ती चांगल्या पद्धतीने.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पूजन अगदी सुंदर पार पडलं. विनोद भाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. यांच्या हातून अशीच या पिंपळगाव नगरीची, गावाची आणि सर्व समाजाची सेवा घडो. ह्या 2025 सालामध्ये या शोरूमचं उद्घाटन झालं. येणाऱ्या 2026 या वर्षामध्ये स्वतःच्या वास्तूमध्ये भव्यदिव्य असं शोरूम हो हीच खंडेरायाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या निफाड तालुका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज काकांच्या हस्ते या ठिकाणी होतंय. या निमित्तानं उपस्थित आपल्या परिसरातील प्रतिजेजुरी प्रतिष्ठानचे सर्वसर्वे योगेश महाराज गावारे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या मार्गदर्शक दिलीप नाना आहेत, सोमनाथ ताते आहेत, नंदू शेठ या ठिकाणी आहे, सुनील शेठ आहे, किरण भाऊ लबडे, गुड्डू भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण सर्व विनोद भाऊंचं या कार्यालयाचं उद्घाटन आणि त्या निमित्तानं यश इलेक्ट्रिक बाईक या दालनाचंही उद्घाटन खऱ्या अर्थानं आपण आज करतोय. मी या दोन्हीही कार्यक्रमांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं विनोद भाऊंचं काम कार्य हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये चांगलं आहे आणि प्रदीप नानांसारखे मार्गदर्शक त्यांच्या पाठीमागे उभे असल्यामुळे निश्चितपणानं या भविष्यकाळामध्ये सुद्धा चांगलं काम त्यांच्याकडनं या ठिकाणी होईल. मी या ठिकाणी मध्ये गेल्या गेल्याच प्रदीप नाना विनोद भाऊंना म्हटलं की तुम्ही आता बँकच ताब्यात गेले, त्याच्यामुळे आता काही अडचण नाही. त्यामुळे मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.